बघा, तीन वर्षापूर्वी मुलाच्या जन्मावेळी वडिलांचे वय पाचपट होते. चार वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तीनपट होईल, तर आज त्या मुलाचे वय किती? प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाहीत. सगळ्यांच्या चरणी विनंती अशी लेकरांनो, तुम्ही जो प्रश्न टाकता व्हॉट्सॲप नंबरवर तो प्रश्न जसाच्या तसा आणि विथ ऑप्शन टाकत जा. काही काही प्रश्न बाय ऑप्शन सुद्धा सोडावे लागतात, लक्ष द्या. पर्याय दिसले म्हणजे एखाद्या वेळेस वेळ वाचतो, लक्ष द्या. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. तीन वर्षापूर्वी मुलाच्या जन्मावेळी वडिलांचे वय पाचपट होते. चार वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तीनपट होईल, तर आज त्या मुलाचे वय किती असा प्रश्न. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं मुलगा लिहा, मुलगा, इथं लिहा वडील. लक्ष द्या, इथं त्यांच्या वयाची समीकरण म्हणा, गुणोत्तर म्हणा, लक्ष द्या, आपल्याला मांडायचे. तीन वर्षापूर्वी मुलाच्या जन्मावेळी वडिलांचं वय पाचपट. जेव्हा त्या मुलाचा जन्म झाला तेव्हा वडिलांचं वय त्या मुलाच्या वयाच्या पाचपट. मग असं म्हणता येईल का, तीन वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं समीकरण कोणतं? तर मुलगा यक्स आणि वडील पाच एक्स. तीन वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं हे समीकरण. आता मनाशी प्रश्न असा करा की आजच हे वयाचं समीकरण आहे या सारणीमध्ये, आजच त्यांच्या वयाचं समीकरण काय हो? या समीकरणाचा आधार घेऊन बनवा. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची, आज त्या गोष्टीला तीन वर्ष झालेत, म्हणून या समीकरणामध्ये फक्त तीन वाढवा, त्यांच्या वयाचं आजचं समीकरण तयार होईल. यक्स अधिक तीन मुलाचं, पाच एक्स अधिक तीन वडिलांचं आजचं वयाचं समीकरण. लक्ष द्या. आता गणित काय म्हणते? चार वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तीनपट होईल. चार वर्षानंतर, मात्र चार वर्षानंतरच त्यांच्या दोघांच्या वयाचं समीकरण काय असेल? गोष्ट चार वर्षानंतरची, म्हणून आजच्या या समीकरणात चार वर्ष ऍड करा, म्हणजे चार वर्षानंतरच त्यांच्या वयाचं समीकरण आम्हाला मिळेल. इथं या समीकरणात फक्त चार मिळवा, जसं की यक्स अधिक सात, इथं सात का मांडले तर तीन मध्ये आपण चार मिळवले. ओके, इथं सुद्धा पाच यक्स अधिक सात, तीन मध्ये चार, तीन आणि चार सात. ओके, आता लक्ष द्या, याची मांडणी चार वर्षानंतर वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तीनपट होईल. मुलाच्या वयाचं समीकरण इथं मांडा, यक्स अधिक सात, इथं बराबर चिन्ह, समोर वडिलांच्या वयाचं समीकरण पाच यक्स अधिक सात, हे चार वर्षानंतरचे वयाचे समीकरण इथं मांडा. चार वर्षानंतर वडिलांचं वय, या हे वडील आणि हा मुलगा, चार वर्षानंतर वडिलांचं वय म्हणजे हे समीकरण मुलाच्या वयाच्या तीनपट होईल, म्हणून इथं मुलाच्या वयाचं जे काही समीकरण आहे त्या समीकरणाला गुणिला तीन कंसा बाहेर. लक्ष द्या, तीन आतील पदाला गुणिला तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीन सात एकवीस बराबर कंसातून काढा पाच एक्स अधिक सात. लेकरांनो, आता या एकवीस कडे सात येऊ द्या वजा स्वरूपात, पाच एक्स कडे तीन एक्स जाऊ द्या वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी चौदा बराबर ही वजाबाकी दोन एक्स. आता चौदा कडे येताना दोन भागीला आणि हा भाग जातो सात न, सात बराबर एक्स, एक्स ची किंमत सात आली. प्रश्न, आज त्या मुलाचं वय किती? मुलाचं आजच्या वयाचं समीकरण एक्स अधिक तीन. लक्ष द्या, एक्स अधिक तीन म्हणून आल्या एक्स ची किंमत किती आहे? सात. सात अधिक तीन करा म्हणजे दहा वर्ष हे मुलाचं काय हो आजच वय असेल. हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, आग्रहाची विनंती अशी, तुम्ही कुठलाही प्रश्न विचारा, सोबत त्या प्रश्नाच्या सोबत ऑप्शन किंबहुना प्रश्न जसाच्या तसा टाकत जा. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का प्रश्न सापडलाच नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.